टोकाई सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम उत्साहात संपन्न. वसमत तालुक्यातील टोकाई सहकारी साखर कारखान्याचा नूतन गळीत हंगाम आज उत्साहात पार पडला. या शुभप्रसंगी माजी आमदार यशवंत तात्या माने, मोहोळ वसमत विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू भैया नवघरे तसेच भावनाताई बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कारखान्याचे चेअरमॅन मुंजाजीराव जाधव, संचालक रणधीर तेलगोटे, सर्व संचालक मंडळ सदस्य, शेतकरी बांधव, ट्रॅक्टर व बैलगाडी चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक गायकवाड साहेब यांनी यावर्षीच्या गळीत हंगामाबाबत मार्गदर्शन करताना सांगितले की शेतकऱ्यांचा गळीत हंगाम सुरळीत पार पडावा, गाळपाचे योग्य नियोजन व्हावे, शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. बोर्डीकर मॅडम यांनी आपल्या भाषणात महिला सक्षमीकरण, शेतीतील नवतंत्रज्ञान आणि सहकार चळवळीच्या बळकटीकरणावर भर दिला. या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी कारखान्याच्या प्रगतीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. शेतकऱ्यांच्या सहकार्याने व कारखान्याच्या व्यवस्थापनाच्या नियोजनबद्ध कार्यक्रमामुळे या हंगामात विक्रमी गाळप होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.